कुपटा येथील पाणीपुरवठा योजनेत अज्ञात इसमाकडून खोडा. Washim जिल्ह्यातील मानोरा तालुका अंतर्गत येत असलेल्या ग्राम कुपटा येथे ग्रामीण पाणीपुरवठा योजनेने पाणीपुरवठा केला जातो. गावाची लोकसंख्या पाहता हा पाणीपुरवठा प्रत्येक भागाला बारा ते पंधरा दिवसांनी होतो. त्यातही पाईप फुटणे किंवा अनेक तांत्रिक अडचणीमुळे यात कधी एक दिवसाची वाढ होते. त्यामुळे ग्रामस्थांना पिण्याच्या पाण्याची साठवण करून ठेवावी लागते. अशातच काही विघ्नसंतोषी माणसांकडून खोडसाळपणा करून पाणीपुरवठा अडचणी निर्माण केला जात असल्याचा प्रत्यय ग्रामस्थांना आला आहे. मागे अज्ञात विघ्नसंतोषी माणसाने पाण्याच्या टाकीजवळील पा गावात पाणीपुरवठा करणारा मुख्य पाईप फोडला होता. तो पाईप जोडण्यास दोन दिवस लागले, तरीसुद्धा ग्रामपंचायतीने लगोलग प्रयत्न केला. अशाच प्रकारे दोन दिवस अगोदर अज्ञाताने पाणीपुरवठा करणाऱ्या बोरवेलजवळ कचरा पेटवून दिल्याने बोरवेलचा पाईप आणि केबल वायर जळाला. मागे पाईप फोडला तेव्हा ग्रामपंचायतने अज्ञात व्यक्तीच्या विरोधात तक्रार दाखल केली होती. पण आता घटने घडलेल्या घटनेबद्दल ग्रामपंचायत काय भूमिका घेणार याकडे ग्रामस्थांचे लक्ष लागले आहे. Maharashtra Vision News जिल्हा प्रतिनिधी देविदास पारसकर, कुपटा, Washim.